विकास आघाडी, मनसे आणि काही मित्रपक्ष या सगळ्यांनी जाऊन एक तर इलेक्शन कमिशनची वेळ घेतली होती दिल्लीला आणि त्याच्यात आमच्या पदरात काहीच पडलं नाही, कारण का एवढा पुरावा दाखवूनही डेलिगेशनला मौनच झालं तिकडे. म्हणजे डेलिगेशन प्रश्न विचारत गेले आणि समोरून काही उत्तरच आलं नाही, म्हणजे ना होकार ना नकार, काहीच नाही. त्यामुळे हे दुर्दैव आहे की इलेक्शन कमिशननी एवढे पक्ष तिथे गेलेले असताना, एवढा एव्हिडन्स नेलेला असतानाही काहीच त्यांच्याकडून आलं नाही. आमच्यासाठी खूप चिंताजनक आणि खूप काळजी करण्यासारखं आहे. त्याचबरोबर आज राहुलजींची जी प्रेस कॉन्फरन्स झाली, त्या राहुलजींच्या प्रेस कॉन्फरन्समधली जी गोष्ट आहे ती तर धक्कादायकच आहे. म्हणजे तुमच्याही चॅनल्सवर दाखवली की जी व्यक्ती भारतातच राहत नाही त्या व्यक्तीनी इतक्या वेळा मतदान केलंय, ते म्हणजे हे हास्यास्पदच झालेलं आहे. म्हणजे दुर्दैव आहे की इलेक्शन कमिशन सारखी अतिशय गंभीर संस्था जी या देशाचं लोकशाही, ही या जगातली लोक सगळ्यात मोठी लोकशाही ज्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे, त्या लोकशाहीमध्ये आज अशा बातम्या येतात आणि हे सगळं डेटा ड्रिव्हन आहे. म्हणजे राहुलजींची जी प्रेस कॉन्फरन्स आज झाली फाईल एच, तर ती फाईल एच मध्ये डेटा ड्रिव्हन आहे. त्याच्यात माझी विनंती तुम्हाला राहील की तुमच्या सगळ्या बीट्सनी नेहमीप्रमाणे आम्ही आरोप केल्यावर फील्डवर जाऊन हे सगळं व्हेरीफाय करावं.
पण ताई, तुम्ही एवढे पुरावे दिले होते निवडणूक आयोगाला आणि आता निवडणूक आयोगाने सांगितलं आहे की डबल वोटर्स जे आहेत, मात्र किती आहेत हा आकडा त्यांच्याकडे नाही किंवा त्याचं उत्तरही त्यांना देता आलं नाही.
माझा प्रश्न आहे की ते रोखणार कसं डबल मतदान, म्हणजे दुबार मतदान थांबवणार कसं, हा माझा प्रश्न आहे. ह्याचं कारण असं, एवढं तंत्रज्ञान आहे, एवढा मोठा ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून एवढे नवीन ॲप्स निघाले आहेत, ह्याच्यात दुबार मतदान नॅरो करणं हे काय फार अशक्य नाही आहे भारत सरकारला. तर मग भारत सरकार का त्याच्यावर ॲक्शन घेत नाहीये हे मला समजत नाही.
पण त्यांनी कोटींचा जो आकडा डिक्लेअर केलाय, एक कोटी सात.
शक्यता नाकारता येत नाही, कारण अनेक गोष्टी महाराष्ट्रात आणि देशात होत असतात, त्याच्यामागे अनेक दबाव तंत्र असण्याची शक्यता आहे. कारण पटकन कधी कधी बिना इन्क्वायरीची क्लीन चिट दिली जाते. कुठ आम्ही एवढा डेटा दिला तरी एक शब्द इलेक्शन कमिशन काढत नाही, ना हो म्हणते ना नाही म्हणते. आणि अनेक वेळा जेव्हा आपण गप्प बसतो याचा अर्थ आपलं समर्थन त्या गोष्टीला आहे असा त्याचा अर्थ होतो.
भूमिका काय असणार आहे?
नाही, खरं तर हे इलेक्शन घेण्यातच काही मतलब नाही आहे, कारण दुर्दैव आहे की मी हे जड अंतःकरणातून म्हणते की एका सशक्त लोकशाहीचा ज्याला सार्थ अभिमान आपल्या प्रत्येक भारतीयाला आहे, तिथे एवढा घोळ मतदार याद्यांमध्ये जर होत असेल तर त्या क्लीन करून एखाद्या महिन्यात, कारण का तंत्रज्ञान एवढं बदललेलं आहे आणि चांगलं आणि सोपं करतं आपलं आयुष्य, तर पटकन एक महिना पंधरा दिवसात दोन महिन्यामध्ये हे सगळं सगळ्या यादा नीट करून जानेवारीमध्ये इलेक्शन घेऊ शकत होते. काहीच घाई नाही. एवढी घाई काय झाली या महाराष्ट्र सरकारला? सात वर्ष घाई नाही झाली, एकदम आत्ता असं काय झालं की जितके आरोप आला धार वाढत गेली तेवढी त्यांना इलेक्शनची घाई झाली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कुठल्याही प्रकारची युती करायला तयार आहे?
आमची आमचा पहिला प्रस्ताव आणि आमची इच्छा आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढावं, म्हणजे जिथे जिथे शक्य असेल तिथे आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार, त्याला आम्ही प्राधान्य देऊ. पुढे आता स्थानिक नेते त्यांचा फीडबॅक काय येतो, काही ठिकाणी काही नाही नाही काही एखाद्या वेळेस असं असतं की एखाद्या पक्षाला एकटं लढायचं असतं, मग काय होईल त्या परमिटेशन कॉम्बिनेशन पुढे एक आठ एक दिवसात ते पूर्णपणे स्पष्ट होईल.
काँग्रेस पक्षाचा असा
पण भाजप सोडून भाजप सोडून इतर कोणत्याही पक्षाशी युती करण्याचा असं काही अशी काही चर्चा झाली का पक्षांनी भाजप सोडून?
नाही, चर्चा अशी नाही, अनेक सूचना येत आहेत, अनेक प्रत्येक नगरपालिका नगर परिषदा त्यांच्याकडून कार्यकर्त्यांच्या वेगळ्या वेगळ्या ग्राउंडवरनं सूचना येत आहेत. तर बघूया पुढच्या एक आठ दिवसात पूर्णपणे स्पष्ट होईल चित्र.
काँग्रेस नेत्यांची काल बैठक पार पडली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये किंबहुना मुंबईमध्ये महाविकास आघाडीत राहायला तयार आहोत, पण जर मनसे येत असेल तर आम्ही एकटं लढू, कारण का मनसेसोबत आमचा जाण्याचा तयार नाहीये, आम्ही तयार नाही आहोत मनसेसोबत जायला.
जर ज्या
इलेक्शन लागलंय का मुंबईचं?
नाही.
अजून नाही ना, मग बघूया ना, आल्यावर बघू, चर्चा करू. जे जो पेपर आहे पहिला तो सोडूया ना. मी नववीत असताना दहावीच्या पेपरची काळजी आता कशाला करू, आधी तर नववी पास होऊ द्या.
काही शहरांचं काही शहरांचं नाव बदलण्याचा हा ट्रेंड दिसतोय.
ताई, तुम्ही म्हणता नववीचा पेपर सोडवण्यासाठी मात्र जर स्थानिक पातळीवर एक मिनिट एक मिनिट स्थानिक पातळीवर नववीचा पेपर सोडवण्यासाठी तुम्ही जर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर जायचं धाडस स्थानिक पातळीवर, तर त्या ठिकाणी जाल का की अजित पवारांबरोबरच्या राष्ट्रवादीबरोबर जाल का?
शहरांचं
भाजप तुम्ही म्हणताय की सोडून जर एखाद्या नाही नाही
असं मी म्हणलेले नाही, असा प्रश्न विचारलाय मला, मी काहीच म्हणलेले नाहीये.
अशा अशा बातम्या येत आहेत की भाजप
नाही नाही बातम्या तर येत राहतात, बातम्या येत राहतात ना.
कार्यकर्त्यांचं म्हणणं काय तुमचं?
कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की महाविकास आघाडी म्हणून ताकदीने आपण लढूया, असं पदाधिकारी नेते सगळ्यांचंच म्हणणं आहे.
काही शहर काही शहरांचं नाव बदलण्याचा ट्रेंड सध्या सुरू झालेलं पाहायला मिळतंय. मग ते संभाजीनगर असो, कल्याणनगर असो, काही शहर इस्लाम इस्लामपूरचं ईश्वरपूर करण्यात आलंय, इंद्र इंद्रनगर.
गेलं तर हाच मुद्दा असणार, धार्मिक शेतकऱ्यांना मदत मिळत नाहीये, तिथं कोरफडलेली स्थिती पाहायला मिळते आणि नाव शहराची नावं चेंज करण्यामध्ये सरकार गुंतलेलं पाहायला मिळतं.
नाही, सरकार जर महाराष्ट्रात हे करत असेल तर काश्मीर टू कन्याकुमारी सगळीकडेच करावं ना. सिलेक्टिव्हली का हे निर्णय घेतले जातात? आणि महाराष्ट्रावर काय विशेष प्रेम आहे की सगळ्याची नावं बदलत, उद्या महाराष्ट्राचंही नाव बदलतील, काय सांगताय त्यांचं? त्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्रातले जे महत्वाचे प्रश्न आहेत, मग शेतकऱ्यांचे असतील, शिक्षकांचे असतील, जलजीवन मिशन मध्ये होणारा भ्रष्टाचार असेल, खूप मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत. त्याच्या मला विचाराल तर महाराष्ट्र आर्थिक प्रचंड आर्थिक अडचणीतून चाललेला आहे आणि हा माझा डेटा नाही, हा भारत सरकारचा डेटा आहे. आणि महाराष्ट्रातला क्राईम, पुण्यासारख्या शहरामध्ये भर दिवसा मेन रोडवर जिथे लाखो लोक रोज फिरतात तिथे ज्या क्रूर पद्धतीने हत्या काल झाली, आणि ही पहिली नाही आहे. मग पुण्याच्या लॉ अँड ऑर्डरचा विषयावर कधी चर्चा होणार? आणि हा सगळा डेटा जो क्राईम वाढलेला आहे, महाराष्ट्रात गरिबी वाढलेली आहे, महाराष्ट्रात बेरोजगारी वाढली आहे, महाराष्ट्रात महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या आत्म्या दर तीन तासाला एक होते, हे मी माझा डेटा नाही आहे, हा मकरंद आबा पाटलांचा डेटा आहे जो त्यांनी विधानसभेत सांगितलेला आहे. त्यामुळे ही जर परिस्थिती असेल तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काय सरकार बोलत नाहीये? आत्ताच तुमच्या टीव्ही चॅनलवर मी पाहिलं की माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज एका कार्यक्रमाला कोल्हापूरला गेले तर तिथे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. हे चिंताजनक आहे. आणि मी वारंवार म्हणते की जरी आम्ही विरोधक असलो तरी महाराष्ट्राच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीसाठी एक स्पेशल सेशन बोलवा, चर्चा करूया आणि महाराष्ट्राच्या हितासाठी कधीतरी महाराष्ट्राच्या आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांनी मतभेद सोडून महाराष्ट्राच्या हितासाठी, जसं ऑपरेशन सिंदूरसाठी आम्ही देशाच्या हितासाठी सगळे एक झालो, तसं महाराष्ट्राला आत्ता ती गरज आहे. महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, आज जी परिस्थिती शेतकऱ्यांची झाली आहे किंवा क्राईम, हे सगळे अतिशय अडचणीतून, अशा बातम्या बाकीच्या राज्यातून येत नाहीत, या बातम्या महाराष्ट्रातूनच येत आहेत. आणि केंद्र सरकारचा, महाराष्ट्राचा आणि केंद्र डबल इंजिन सरकार आहे, डबल इंजिन सरकार म्हणतं की महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे, हा केंद्र सरकारच्या होम डिपार्टमेंटचा रिपोर्ट आहे.
ताई, मात्र दुसरीकडे नीलमताई गोऱ्हे म्हणतायत की महिलांच्या मनातले मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे आहेत. आणखी त्याच्यातच अडकलेत असं म्हणायचं का मग या सगळ्यामुळे?
महायुती
हे बघा, प्रत्येकाला वाटतं आपला नेता मुख्यमंत्री व्हावा.
अजून एक
या प्रश्नाचं उत्तर आता कोण मनातलं कोण खरं हे सत्तेमधल्या लोकांना तुम्ही विचारलं पाहिजे. मी कसं त्याचं उत्तर देणार? मी विरोधात आहे.
ताई, केंद्रीय कृषी मंत्र्यांचं पत्र भेटलं आणि रात्रीच्या वेळी जे आहे ते अ, अवकाळी पाऊस किंवा म्हणजे शेतकरी नुकसान झालं, त्यांचं मत म्हणजे आहे की रात्रीचं नुकसान पाहणी दौरा याकडे.
नाही, नुकसान पाहणीच्या दौऱ्याची मी बातमी वर्तमानपत्रातही वाचली आणि मी त्यांचा मोठा गाड्यांचा ताफाही पाहिला. केंद्र सरकारमधून लोक येत आहेत, पण साधारण भावना अशी आहे की ते शेतकऱ्यांशी बोलत नाहीयेत. आणि कर्जमाफी जी दिवाळी गोड करू, दिवाळी गोड करू हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर सरकारचं धोरण होतं. दिवाळी तर गोड झालीच नाही, पण त्याच्या पुढेही दोन रुपये आणि तीन रुपये आणि आठ रुपये असे पण निधी, म्हणजे मला विचाराल तर थट्टा केली आहे या सरकारने शेतकऱ्यांची. हे दुर्दैव आहे आणि मी त्याचा अशा असंवेदनशील सरकारचा मी जाहीर निषेध करते.
उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावरती आहेत.
नवी मुंबई विमानतळासंदर्भात नामांतरासंदर्भात
उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावरती आहे. दगा बांधणीच्या माध्यमातून सरकारची एक प्रकारे क्षमता तरी तुम्ही शेतकऱ्यांपुढे मांडणार.
पण ते वास्तवच आहे ना. आणि तुमच्या सगळ्या चॅनलवर गेले महिना सव्वा महिना सातत्याने, म्हणजे परवाची शेतकरी आत्महत्या जी नाशिकला निफाडला झाली, कांद्याचा शेतकरी असेल, सोयाबीनचा शेतकरी, केळी, केळीला काही भावच राहिला नाही. झेंडू यावेळेस दिवाळीत आणि दसऱ्याला रस्त्यावर फेकून दिले शेतकऱ्यांनी. सोयाबीनची तीच परिस्थिती. आणि हे सगळं तुमच्या चॅनलवर वाढ, मी कुठलेही आरोप महाराष्ट्र सरकारवर करत नाही, जे वास्तव आहे ते सांगायचा एक प्रांजळ प्रयत्न सातत्याने रोज या महाराष्ट्र सरकारला करण्याचा प्रयत्न करते.
ताई, नवी मुंबई विमानतळाच्या नामांतराच्या प्रश्नावरून मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलंय, आम्ही कोणी नाही आहोत नामांतर करण्याचं, त्यामुळे सगळा निर्णय आता केंद्र सरकारचा आहे, केंद्राने ठरवलं ना नामांतर होऊ शकतं.
महाराष्ट्र सरकारने प्रस्ताव जे काही त्यांच्या मनात आहे हे पारदर्शकपणे पाठवावं आणि महाराष्ट्र केंद्र सरकारने तातडीने निर्णय घ्यावा. आणि जी काही भावना स्थानिकांची आहे ती सातत्याने तिथल्या स्थानिकांनी मांडलेली आहे, त्याच्यावर सरकारने ॲक्शन घ्यावी.